बदलापूर अबोध मुलीवरील अत्याचाराविरोधात सावनेरमध्ये विद्यार्थ्यांचा मोर्चा. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्यालय या नामांकित शाळेत शिशुवर्गातील दोन अबोध विद्यार्थिनीवर कर्मचाऱ्याच्या कथित अत्याचार करण्यात आला. करिता आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सावनेर स्थानिक महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळून निषेध मोर्चा रॅली काढण्यात आली. निषेध मोर्चाचा मूळ हेतू आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व विनयभंग अत्याचार विरोधात शासनाला जागृत करण्याकरिता तहसील कार्यालय येथे पोहोचून सावनेरचे एस डी ओ श्री संपतजी खलाटे यांना निवेदन दिले व राज्याचे राज्यपाल यांना कळविण्यात यावे अशी विनंती केली. राज्यातील सरकार अशा नराधमांवर जर शिक्षा देण्यास असमर्थ असेल तर राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री यांना आपला राजीनामा द्यावा व असे प्रत्येक स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीसारखं कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देताना केली. निषेध मोर्चा रॅलीमध्ये विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, धार्मिक संस्था, सामान्य नागरिक, समाजसेवी, विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थी व शिक्षक यांनी मोठ्या संख्येत सहभाग घेतला. जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat twenty four, Republic of India's voice.